मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
माणसानं आपल्या आदिमानवी अवस्थेत असल्यापासूनच निसर्गातील विज्ञान आणि तंत्रज्ञान यापासून प्रेरित होऊन आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असंख्य गोष्टींचा शोध लावून आपलं जीवन सुखकर केलं. हे म्हणजे अर्थातच बायोमिमिक्री. बायोमिमिक्री या विषयातील आश्चर्यजनक माहिती सांगताहेत विज्ञान संशोधक आणि लेखक डॉक्टर बाळ फोंडके, विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
निसर्गात जी जीवसृष्टी आहे, पशु, पक्षी, प्राणी, कीटक, माणूस, त्यांच्या ज्या निरनिराळ्या प्रक्रिया होतात त्याच्या पाठची जी तत्व आहेत त्यांचा अभ्यास करून त्यांची नक्कल करून आपल्या गरजेसाठी माणसानं तयार केलेल्या गोष्टी, वस्तू, उपकरणं म्हणजे बायोमिमिक्री.
प्रसारण शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.